हे खत तयार करून जर तुम्ही कुंडीमध्ये लावलेले या ब्रह्मकमळाच्या झाडाला दिलेत तर झाडाची वाढ ही चांगली होईलच, पण झाडावरती खूप साऱ्या अशा कळ्या आणि फुले लागलेली तुम्हाला दिसून येतील. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये ब्रह्मकमळाच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी आपण आपल्या घरातीलच दोन वस्तूंचा वापर करून हे खत तयार करून देणार आहोत. तर त्या दोन वस्तू कोणत्या, त्याचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहणार आहोतच, पण त्याचबरोबर या झाडाला लागणारा सूर्यप्रकाश, पाणी याची देखील माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. ब्रह्मकमळाला फुले ही जास्त प्रमाणामध्ये ही पावसाळ्यात म्हणजे जून ते सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंतच ही लागत राहतात. त्यामुळे आत्ता जेव्हा झाडाला कळ्या यायला सुरुवात होते तेव्हा त्याला खते देणे हे आवश्यक असते. ब्रह्मकमळाच्या ह्या ज्या कळ्या आहेत त्या त्याच्या पानाच्या ज्या कडा असतात तिथून ह्या तयार होत असतात आणि त्याची जी पाने आहेत ते देखील एका पानातून दुसरे पान हे तयार होत असते. बऱ्याच वेळा आपण पाहतो ब्रह्मकमळाच्या झाडावरती भरपूर अशा ह्या कळ्या लागतात, मात्र त्या मोठ्या न होता म्हणजे त्याची फुले न उमलता त्या अचानक गळायला सुरुवात होते. याचे मुख्य कारण म्हणजे या झाडाला एकतर पोषक तत्वाची कमी असते. झाडाला जेव्हा भरपूर कळ्या लागतात तेव्हा त्यांना जास्त खते देण्याची आवश्यकता असते, तरच त्या कळ्या ह्या मोठ्या होऊन त्या उमलतात. त्यामुळे कळ्या आल्यानंतर दर आठ ते दहा दिवसातून एकदा कोणतेही एखादे खत देणे याला हे आवश्यक आहे. त्याचबरोबर ब्रह्मकमळाच्या या झाडाला सूर्यप्रकाश आणि पाणी या दोन्ही गोष्टी देखील योग्य प्रमाणामध्ये मिळणे हे तितकेच गरजेचे असते, तरच हे झाड चांगले वाढते आणि त्याला भरपूर अशी फुलेही लागत राहतात. ब्रह्मकमळाच्या झाडाला पाणी हे जास्त देण्याची आवश्यकता नसते. या झाडाला पाणी कमी मिळाले तरी देखील हे झाड सुकत नाही, मात्र जास्ती पाणीमुळे झाड हे खराब होण्याचीही शक्यता असते. आता पावसाळ्यामध्ये आपल्या ज्या कुंडीमध्ये कुंडीला आपण जे ड्रेनेज होल केलेले असतात ते देखील हे वेळोवेळी हे चेक करावे, नाहीतर पावसाचे पाणी किंवा आपण झाडाला दिलेले जे पाणी आहे ते कुंडीमध्ये हे साचून राहते. पाण्याची जे निचरा आहे तो व्यवस्थित न झाल्यामुळे आपल्या झाडाच्या ज्या कळ्या मुळ्या आहेत त्या सडतात आणि खराब होतात. त्याचबरोबर ब्रह्मकमळाच्या या झाडाला वाढीसाठी भरपूर सूर्यप्रकाशाची देखील ही आवश्यकता नसते. त्यामुळे जेव्हा आपण कुंडीमध्ये हे ब्रह्मकमळाचे रोप लावतो तेव्हा ही कुंडी अशा ठिकाणी ठेवून द्यायची ज्या ठिकाणी या झाडाला सकाळचे किंवा संध्याकाळचे एक तीन ते चार तास एवढेच ऊन मिळेल अशा ठिकाणी हे ठेवून द्यायचे, कारण जास्ती उन्हामुळे या झाडाची जी पाने आहेत ती पिवळी होतात, सुकतात. त्यामुळे झाडावरती कळ्या किंवा फुले देखील ही जास्ती लागत नाहीत, कारण झाडाची पाने ही जेवढी निरोगी असतात तेवढीच त्या पानावरती आपल्याला भरपूर कळ्या फुले लागलेली ही दिसून येतात. आता आपण ब्रह्मकमळाच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी ज्या दोन वस्तूंचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे रात्री मी हे जे मूग आहे ते पाण्यामध्ये हे भिजत ठेवले होते आणि ते हे जे पाणी आहे त्याचा आपण खत म्हणून हा वापर करणार आहोत. जेव्हा आपण घरामध्ये कोणतीही कडधान्ये, डाळी, तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवतो तेव्हा ते जे पाणी आहे ते फेकून न देता ते तुम्ही झाडांना खत म्हणून वापरावे, कारण या पाण्यामध्ये अशी खूप सारी पोषक तत्वे असतात, त्यामुळे आपली झाडे ही चांगली वाटतात. झाडावरील पाने ही हिरवीगार तजेलदार होण्यासाठी याचा चांगला असा हा फायदा होतो. आता आपण याच्यामध्ये जी दुसरी वस्तू मिक्स करणार आहोत ती म्हणजे ही कॉफी आहे. कॉफी देखील ही झाडांसाठी अतिशय उपयुक्त अशी आहे, कारण याच्यामध्ये जे नायट्रोजन, पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे जे घटक आहेत ते मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्याचबरोबर जी कॉफी आहे ती कुंडीतील माती ही आम्लयुक्त करण्याचे देखील ही काम करत असते आणि झाडांना भरपूर कळ्या, फुले येण्यासाठी ह्या आम्लयुक्त मातीचीच ही आवश्यकता असते. मात्र या कॉफीचा वापर देखील हा प्रमाणशीर करायचा आहे. कॉफी जेव्हा आपण झाडांना खत म्हणून वापरतो तेव्हा हे पाणी एक लिटर असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला फक्त एक छोटा तुकडा या कॉफीचा पाण्यामध्ये हा मिक्स करून खत तयार करून हे घ्यायचे आहे.
जर
कॉफीमुळे झाडांना भरपूर फुले लागतातच, मात्र फुलांचा, कळ्यांचा आकार मोठा होण्यासाठी देखील ही अतिशय उपयुक्त असे आहे. अशा प्रकारे हे जे मूग धुतलेले हे जे पाणी आणि कॉफी आहे ती त्यापासून तयार केलेले हे जे खत आहे ते ब्रह्मकमळाला देण्यापूर्वी कुंडीतील जी माती आहे ती देखील अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करावी. कुंडीतील माती अशा प्रकारे पंधरा ते वीस दिवसातून मोकळी केल्यामुळे कुंडीतील माती ही भुसभुशीत होतेच, पण मातीमध्ये ऑक्सिजन खेळता राहिल्यामुळे तो झाडांच्या मुळांना व्यवस्थित पोहोचला जातो. त्यामुळे आपल्या झाडांच्या मुळांची वाढ ही चांगली होते. साहजिकच आपले झाड देखील हे चांगले वाढते. तर अशा प्रकारे कुंडीतील माती हलवून मोकळी केल्यानंतर आपल्याला हे जे तयार केलेले खत आहे ते साधारण एक ते दीड मग या प्रमाणामध्ये महिन्यातून एकदा हे ब्रह्मकमळाच्या झाडाला द्यायचे आहे. अशा प्रकारे हे खत तुम्ही झाडाला दिले तर झाडाची वाढ ही चांगली होऊन झाड कळ्या फुलांनी अगदी भरगच्च झालेले तुम्हाला दिसून येईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.